Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरीसह घरफोडी प्रकरणी पोलिसांनी केलेल्या कारवाईत चौघांना अटक करण्यात आली. दुचाकी प्रकरणातील दोघे, घरफोडी प्रकरणातील एक आणि गावठी कट्ट्यासह जिवंत काडतूस बाळगणाऱ्या एका संशयिताला पोलिसांनी बेड्या घातल्या. या चौघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी दिली. तालुक्यातील पळसदरे इथं नऊ मे रोजी झालेल्या घरफोडी गुन्ह्यातील संशयित आरोपी समीर खान जाकीर खान, राहणार मालेगाव, याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. याशिवाय रोहन श्रावण कुंवर, वय चाळीस, राहणार दरेगाव, तालुका मालेगाव, हा गावठी कट्टा बाळगून दहशत पसरवित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याच्या ताब्यातून गावठी कट्ट्यासह तीन जिवंत काडतुसं, एक धारदार चाकू तसंच अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तालुक्यातून तसंच वडनेर, खाकुर्डी, जायखेडा आदी भागातून चोरी गेलेल्या महागड्या दुचाकींचा शोध सुरू असताना पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पथकानं समाधान दिलीप मोरे, वय वीस, राहणार मानके, तालुका मालेगाव, सागर दादाजी मोरे, वय बावीस, राहणार सायने बुद्रुक, तालुका मालेगाव या दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून जवळपास साडेपाच लाख रुपये किमतीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत. या तीन गुन्ह्यातील चौघांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार भदाने उपस्थित होते. News bureau, Malegaon.